5 मीटर घेतो, 10 मीटर.
पिशवी द्या ना.
आता बांधून दिल्या तर पिशवी याच्यात टाक ना बाई.
आजी बघा खराब होईल.
ते खराब होऊन जाईल ना मग, एवढं अर्थ ना.
नाही खराब होणार. 30 रुपयाची ती पिशवी 5 रुपयाला एक आहे, मोठी पिशवी आहे ती बाबा.
द्या ना पिशवी आहे तर.
बारीक नाही का पिशवी?
बारीक नाही, एवढी मोठी पिशवी आहे. कशाला उगाच?
कुठं 5 रुपयाची भेटते ती?
मग घेतले 100 रुपयाचं बाकी, तिला विचार.
आम्ही पण करा.
ती पिशवीवाली आली ना, मग तेच सांगते ना.
चल बघितलं का? 40
हा, मग महाग आहे ना आज सुट्टे.
ते साईडच्या त्या काकी बोलल्या की महाग आहे बोलते. द्या. काय ती बाई जाईल कुठं पण. कामं वगैरे झाले आणि हे मॅडम बघा कंटिन्यू मोबाईल बघते. हे बघा जाम मोबाईल बघायला लागले हल्ली. एवढे मोबाईल का बघते बाबू? हा ओय बिट्टूजी ओय. नाही चल जाऊया. याला रात्री ताप, मी बोललो ना तुम्हाला काल पण येतो बघा कसं तोंड झालं. चला आता ह्याला घेऊन चालले हॉस्पिटलमध्ये घेऊन आले, कारण की ह्याला रात्री ताप आला, काल सर्दी झाली, फक्त तो डोकं दुखत होतं. आता बघते काय काय झालं सरांना, चेक करते. मला खूप टेन्शन येते. माहिती चल थांब, त्यांना ते चेक करायचं औषधं. सगळ्यांच्या मध्ये ना नंबर लावला इथे. याला दवाखान्यातून तर मी आणला आणि इंजेक्शन दिलं डॉक्टरांनी. पण thank you की आता आहे ना फक्त 99 होता ताप, जास्त नव्हता. पण मला सकाळी जेव्हा मी आला ना माझ्याकडे, हा बाहेर झोपला होता तर अंग गरम होता, पण आता थंड आहे तर 99च बोलले डॉक्टर. इंजेक्शन दिला आणि मग आता बोलले अरे चल नाश्ता करून घे. तर इथे आले लोणी डोसा खायला, त्याला बोलले तू खाऊन घे आणि मग नंतर पप्पांसाठी पण पार्सल घेऊ. घे खाऊन चल, घे घे पटापट, गरम आहे तर खाऊन घे. नशीब लागतं एवढी काळजी घेणारी बायको भेटली. खा नीट, स्टाईल बघितली कोकणला असतं हमेशा. तर मी तुमच्या दादाला घेऊन गेली होती दवाखान्यामध्ये आणि दवाखान्यातून मग त्याला एक इंजेक्शन दिलं आणि मग तिकडे जाऊन त्याला मी थोडा बोलली नाश्ता करून घे, म्हणून त्याला डोसा खायला घेऊन गेली. त्याला डोसा दिला खायला, तर डोसा वगैरे खाल्ला आणि मग लागला तिथंच बोलायला की काय करत होती तुला मला डोसा द्यायचा, बाहेरचं खायला कसं दिलं मला. मी बोलले तूच बोलला मला भूक लागले आणि मला असं वाटतं मी कधी खातोय, म्हणून तुला बोलली मी डोसा खा. मग त्याने खाल्ला वगैरे आणि बोलला पण कशाला दिला मला डोसा, बाहेरचं का खायला घातलं मला. किती खुश झाले बघा याला शॉर्ट्स आणले तर. आणि मग घरी आल्यानंतर मस्त पटकन डाळ भात बनवला आणि मग गोळी दिली जेवायच्या आधी, जेवल्यानंतरच्या पण दिल्या, जेवण दिलं. आणि आता मस्तपैकी झोपलेला आहे तो. आणि मी तर आज जेवलीच नाही, कारण की माझी इच्छा नाही जेवायची. घरी रित्वीला पण भरवलं, ती पण नाही नीट जेवली. तर विचार केला आता काय करू मी, तर ही मॅडमनी बिस्किटं घरामध्ये खूप होती, तर विचार करते बिस्किटांचं काय बनवू, तुमच्यासोबत पण शेअर करते. ब्लॉग पूर्ण बघा. चल ये, चल ये पटापट ये, ये फोडती ये. तर आहे ना माझ्याकडे ना बिस्किट आहेत घरामध्ये. तर हे बघा, हा डीमार्टमधून आणलेला होता, 500 रुपयाला भेटला असता. कितीला बाबू भेटला असता बाहेर? हा डीमार्टमधून मी आणला होता आणि हा बाहेर तुम्हाला 300 रुपयाला भेटला असता, पण आपल्याला डीमार्टला हा 100 कितीला भेटला? डीमार्ट प्राईसमध्ये आपल्याला भेटलेला हा 113 रुपयाला फक्त, म्हणजे किती स्वस्त भेटला बघा तुम्ही. काय झालं बाबडू, काय झालं माऊ तुला? किती खाल्ले चॉकलेट हिने, मी जास्त देत नाही. दे इथं. चॉकलेट शॉर्ट्स तिला जाम आवडतं खायला, खूप खाते. जेम्स चॉकलेट शॉर्ट्स अजून काय खाते? त्यांना बोल या खायला, बोल या या बोल. असे नाही बोलणार, कॅमेरा ऑफ असल्यावर ते सगळं बोलते. स्वतः फोन घेते आणि स्वतः बोलत होते. धर घे, घ्या खावा. तर विचार केला की हिला ना बिस्किटपासून, आणि याच्यामध्ये ना बघा तुम्ही भरपूर बिस्किट असतात आतमध्ये, तुम्ही बघा आता हे अर्ध एवढं खाल्लंय, जाम पीस असतात. आणि ना तुम्ही जा डीमार्टला, तर ना ऑफर पण चालू असेल. आणि ह्या बिस्की बाईटचं तुम्ही ना मागवा म्हणजे नक्की घ्या. मस्त 300ला बाहेर भेटेल, तर तुम्हाला इथं 150 130पर्यंत भेटून जाईल. तर असे तुम्ही 2-4 घेऊ शकता. कोणाला द्यायचं असेल, कोणाच्या घरी जायचं असेल, आता लहान मुलं असेल तर तुम्ही हे घेऊन जाऊ शकता. मस्त आहे, मला तर लय आवडलं आहे. आणि सेम डार्क फॅन्टसी सारखं आहे, फक्त डार्कचं आहे ना थोडा मोठी साईज आहे, याची जरा छोटी साईज आहे, आणि पण मस्त सेम आहे एकदम, काही फरक नाही आहे. तर आता मी विचार करते की हिला काय किती खाते का स्पीडमध्ये. तर आता माझ्याकडे बॉर्बन पण आहे, तर तुम्हाला मी सांगते ना, मी विचार करते रित्वीला मी घरामध्ये ना केक बनवते खायला, तर तुम्हाला पण शेअर करते कसं बनवायचं. तर चला, तू इथं कधी आली का उठवायला? वाटते का ओके? हां गेला का ताप? घाम आला गेला ना? कमी आहे ना? ठीक आहे. तू काय करते? चल. ही तर लई चॉकलेट खाल्ले मगातपासून. चल रित्वी चल, मग खेळ इथं जरा, उठून बस, मग चांगलं वाटेल. तर गाईज मी तुम्हाला बोलली होती की मी आता केक बनवायला चालली, अशी बोलली होती मी मगाशी तुम्हाला, पण मी खरंच केक बनवायला नाही गेली, कारण की मग रित्वी बोलायला लागली की मम्मा माझ्यासोबत खेळ, मग तिच्यासोबत मी खेळायला गेली आणि त्यानंतरला मग त्याचा पण ताप थोडा उतरला आहे, तर मग ती झोपली, मग तिला थोडंसं झोपवलं, मग पटापट मी फ्रेश झाली आणि विचार केला केक बनवूया, पण केक काय बनवायला मी नाही घेतला, तर मला माहीत नाही मी तो केक कधी बनवणार आहे. तर चला आता ना मला जायचं आहे मार्केटला, तर बोलली चला तुम्हाला पण दाखवते मी आज मार्केटमधून काय घ्यायचं आहे काय नाही ते. काय घ्यायचं म्हणजे काही शॉपिंग तर तशी नाही, भाज्या वगैरे काय असेल त्या. तर आता निघाले मार्केटला जाण्यासाठी आणि याचा ताप निघाला, बरं वाटतं याला, म्हणून हा बोलतो चल जाऊया मार्केटला. 500 रुपये घेतले हातामध्ये, 500मध्ये भाजी घ्यायला लागेल. ओके वाटते ना आता?
ते काळा दिसतो मग.
हां मग तेच ओके वाटते ना?
काळाच होतो मला माहिती आहे.
आली रित्वी, रित्वीमुळे आज केक कॅन्सल झाला माझा. तर बघू कधी कधी बनवेल तेव्हा बघू.
कसला केक?
चल जाऊया, निघाली निघाली, चल. चला जाऊया.
फुलं कधी आता घेऊ की नंतर घेऊ?
नंतर घे.
पहिला भाजी बघू ना काय आहे का. चला तर ना मी आता आले नेरूळच्या मार्केटला आले. नेरूळ म्हणजे जो आपला स्टेशनला आहे ना वेस्टला मार्केट, तिथं आले मी.
आज मेकअप नाही केला, लिपस्टिक पण नाही लावलं.
नाही नाही काय नाही, काय सगळं आहे तिथेच आहे, सांगितलं ना मी त्यांना. तर चला आता बघूया भाजी. गाडीच तुला दिसते कधी पण. फुलं वगैरे बघू थोडीशी आणि भाजी पण बघूया. पहिला आपण भाजी फ्रुट्स घेऊ आता की नंतर घेऊ? फ्रुट्स छान दिसतात ना. काय घेऊ?
हो घे मग. भाजी घेते पहिला. वा ते तो मग थकला ना तू, कसं तुला
ओपन झाला होता ना. वरच्या मार्केटला आले. तर ये पिल्लू तू ये पहिला. वरच्या मार्केटला आले. हा स्टेशनचा मार्केट आहे, मला वाटतं सगळ्यांना माहितीच असेल नेरूळचा आपला स्टेशनचा मार्केट वेस्टचा. तर इथं भाजी घेऊया आपण. इथं जास्त नाही, आपण कधी कधी येतो. आता आलोय तर घेऊन जाऊया सर्व.
सासूबाई वाढते तेव्हा ते येते.
नाही नाही का मी येत नाही का असं असं काय नाही, मी सासूबाई ओरडेपर्यंत नाही थांबत. काय घेऊ आता, कुठून घेऊ? कारण की 500 सुट्टे पाहिजे ना. हे पण केळी पण घेऊ का? हा वेफर बनवायला.
मक्खी आहे ती, मक्खी मक्खी आहे ना.
आता मी फ्लावर घेतलाय, फ्लावर आणि कोबी ठेवा इथं. 60 झाले का? आणि ही पाव किलो द्या. काय ती बाई जाईल कुठं पण. थोडी भाजी घेतली आणि खरं सांगू ना भाजी मार्केटमध्ये लय महाग झाले, कारण की उद्या दसरा आहे आणि त्यांना माहिती आहे की लोक घेणारच काय पण करून. तर एवढी महाग झाली ना भाजी, मी खरं सांगते.
घे ना मग, काय आलं मग.
चला आता आपल्याला घ्यायचं तोरण घ्यायचंय, तर चला आपण तोरण घेऊया छोटावाला.
नाही नाही.
हा द्या एक.
कितीला
आवाजच नाही आला मला. 10ला बोलला वाटतं. कितीला? 40ला. ओके द्या.
फुल सुके वाटतं.
सुट्टे
40 रुपये.
हे घ्या, मला एक द्या. जास्त महाग आहे की स्वस्त आहे?
माग
40 रुपये महाग आहे.
सोड, राहू दे, दसरा आहे ना उद्या.
मग तुला काय बोलली? तोरण
हे द्या मला एक मीटर.
चल झालं ना.
अरे हाय घे तुला 400 रुपये, तुला 400. 5 मीटर घे तू, 10 मीटर.
पिशवी द्या ना.
आता बांधून दिल्या तर पिशवी याच्यात टाक ना बाई. पिशवी
आजी बघा खराब होईल.
ते खराब होऊन जाईल ना मग घेऊन अर्चनाला.
नाही खराब होणार. 30 रुपयाची ती पिशवी 5 रुपयाला एक आहे, मोठी पिशवी आहे ती बाबा.
द्या ना पिशवी आहे तर.
बारीक नाही का पिशवी?
बारीक नाही, एवढी मोठी पिशवी आहे. कशाला उगाच?
कुठं 5 रुपयाची भेटते ती?
मग घेतले 100 रुपयाचं बाकी, तिला विचार.
आम्ही पण करा.
मग तेच सांगितलं ना.
चल बघितलं का? 40 रुपये.
हा मग महाग आहे ना. आज सुट्टे
ते साईडच्या त्या काकी बोलल्या की महाग आहे बोलते.
यार, कुठे कुठे फिरतात तुम्ही? लंच बॉक्स का नाही घेतला मला?
कुठं नाही फिरत. लंच बॉक्स नाही घेतला. हे बघा, हे मसाले घेऊन ठेवलेत, लागतात ना कशाला पण. हिला हे पाहिजे होतं, हिला दुसरं घेत होती मी. हिने केळा खाल्ला आधी इथं आपल्याला नाही ऑन दिला गाड्यांचा.
हो.
बघा किती ट्रॅफिक लागते इथं पण कधी मध्ये. चला जाऊया आता. ही बसत नाही ना गाडीवर, मी हिला घेऊन गेले दुकानात. चल बस. दे पप्पाकडे ठेवायला दे. खाते बाहेर खाल्ला ना तरी घरी पण पाहिजे तुला खायला.
इथं कसं आहे, आवडला तर खाणार, नाही तर मग ढोकून बी जायला.
केळा तुला आवडतो ना, रोज खाऊ शकते ना बाबू तू?
उलटा सगळा त्याच्यामध्ये आहे.
खा, हा फिनिश करा पूर्ण. आरामात खा. खा लवकर.
चिकनला काय लागणार आहे तुला?
काय
वाट्या लागणार आहे तसंच.
ते आहे ना हिरवावाला. हे कसलं चाललंय? चटणीचं का?
हा, अगं मला काल मी चटणी तुमच्या बरोबर नाही झाली.
टोमॅटोची चटणी म्हणजे लसूण मिरची भाजून मीठ.
मला तिखट लागते.
चलो कुठे गेली? ओय बाहेर ना जायचं, मी आधी सांगते तुला. काय? हा तिथं नको, दरवाजा बंद करायला. तुला नाही बोलली मी. ते ना बनवले मी, म्हणजे त्यांनी टोमॅटो हे करून ठेवले, सासूबाईंनी बनवले टोमॅटोची चटणी. मला सांगितलं बघ याला अधूनमधून हलवत राहा. तर ही टोमॅटो लसूण ह्याच्यामध्ये मिरची अशी चटणी बनवले. आणि मी माझ्या बाबूसाठी इथं बनवले लेग फ्राय करते तिला, कारण की हे द्यायचं त्यांना थोडंसं चिकन अंड दिलं पाहिजे. तू नाही जास्त खात, अर्धाच खाईल, तरी पण मी बनवून ठेवला. आणि सासऱ्यांसाठी इथं मी सासऱ्यांसाठी इथं चिकन बनवते. चिकन ठेवले बनवायला. म्हणजे माझं जेवण आता रेडी आहे. हिरवा बनवायचं होतं पण त्याचा कलर चेंज झाला. त्याच्यामध्ये मी खिमा मसाला ॲड केला होता. हा बघा, हा वाला मस्त होईल तो. मी तर नाही खाणार आहे, मी चटणी खाणार आहे. भात पण आहे इथे, डाळ पण आहे, सगळं आहे. बनवायची गरज नाही मला. देते खायला. घे, ते नको खाऊ, हे घे धर तुला. तरी इथे बस, खाली बस. चल नको तुला, कपडे ठेव. ये इथं, इथं ये बस, जा बस. तुझं तू खा, मस्त खा. धर.
पनीरची सगळी. पनीरची सगळी.
घे. उचल उचल. खा खा. काय झालं? गरम आहे? थंड करून दिलंय. मस्त आहे ना? कामं वगैरे झाले आणि हे मॅडम बघा, कंटिन्यू मोबाईल बघते. हे बघा, जाम मोबाईल बघायला लागले हल्ली. एवढे मोबाईल का बघते बाबू? हा, ओय बिट्टूजी, ओय. एवढी मोबाईल बघते ना गाईज, जी जबरदस्त मोबाईल बघायला लागले हल्ली. कारण की मी तर कामामध्ये बिझी असते आणि आपण जेव्हा कामात बिझी असतो तेव्हा मी जेव्हा घरात सोडते ना हिला, तर एक तर ही फोन किंवा टीव्हीच बघत असते. ते घरामध्ये लोक आहेत पण एवढं नाही बोलत तिच्यासोबत जेवढं बोलायला पाहिजे. तर ही अशी मोबाईल बघत असते. मला तर खूप जास्त टेन्शन यायला लागलं आहे. तर आता हिचा मोबाईल मी कसं सोडू असं मला पडलं आहे. तुमची पण मुलं असं मोबाईल बघतात का? तर मला तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्ही त्याला काय सोल्युशन करता ते. कारण मला हिचं मोबाईल सोडायचंच आहे आता. बस झालं. मी फक्त कधीतरी तिला जेवताना देते मोबाईल, कारण ती जेवायला पाहिजे म्हणून. बाकी मी टीव्ही जेव्हा लावते तेव्हा टीव्हीवरती म्हणजे घरातले दुसरे म्हणजे काही काही बघत असतात. त्याच्यामुळे मग मी हिला चेंज नाही करू शकत आणि लावू पण नाही शकत. मग मी हिला घेऊन आतमध्येच बसते. तर नक्की मला सोल्युशन द्या की यांचा मोबाईल कसं सोडवायचा आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला. कारण की मी आज मार्केटमध्ये गेली होती, खरंच भाजीचे रेट खूप वाढले. त्यांचं एवढंसं तोरण एक 40 रुपयाला दिला फक्त. त्याला म्हणजे एकदम हलका होता, म्हणजे धाग्यामध्ये फक्त त्याला पानं फुलं मधी मधी फक्त आणि ते भाताचे हे एवढंच होतं याच्यामध्ये. तर आणि भाज्या पण महाग, सगळ्या गोष्टी महाग झाल्यात. तर तुम्हाला आजचा ब्लॉग हा कसा वाटला तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि उद्याचा ब्लॉग खूप भारी आणि इंटरेस्टिंग असणार आहे.